लक्ष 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 लक्ष.
नो युवर आर्मी प्रदर्शनाच्या माध्यमातून संरक्षण दलातील साधनांची नागरिकांना होणार ओळख. सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीतर्फे नाशिक शहरात चौदा व पंधरा डिसेंबर या कालावधीत भोसला मिलिटरी स्कूलच्या प्रांगणात नो युवर आर्मी प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून नवतंत्रज्ञानाच्या आधारे आपल्याच देशात निर्मिती करण्यात येणारे संरक्षण दलातील साधनसामग्री, सैन्यात दिले जाणारे प्रशिक्षण, या माध्यमातूनच देशाचे संरक्षण कसे केले जाते, या सर्व गोष्टींची माहिती नो नवयुवक व नागरिकांना होणार आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात नो युवर आर्मी प्रदर्शनबाबत आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी श्री शर्मा बोलत होते. यावेळी आर्टिलरी स्कूल देवळालीचे major Bonam Ravi, central Hindu military education सोसायटीचे जनरल सेक्रेटरी हेमंत देशपांडे, महानगरपालिका शिक्षणाधिकारी बी टी पाटील, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील, गर्ल्स स्कूलच्या कमांडर मेजर सपना शर्मा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रजनी गुंड, मोटार वाहन निरीक्षक विनोद वसईकर आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री शर्मा म्हणाले की, आजच्या स्पर्धेच्या युगात सैनिकी क्षेत्र जीवनात शिस्तबरोबरच आत्मविश्वास, धाडस निर्माण करण्याचं क्षेत्र आहे. या क्षेत्रात करिअरच्या भरपूर संधी आहेत. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाने आपल्या पाल्यांना हे प्रदर्शन जरूर दाखवावं. त्यातून या शिक्षणाकडे तरुण वर्ग निश्चित आकर्षला जाईल. सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांबरोबरच नाशिककरांनी या प्रदर्शनास जरूर भेट देऊन सैन्य दलाची इत्यंभूत माहिती जाणून घ्यावी, असं आवाहन जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.